मनोज जरांगेंना नैराश्य आलंय, शरद पवारांनी हवा देऊन त्यांना फुगा फुगवला आहे. गुणरत्न सदावर्ते. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयऱ्यांचे आरक्षण द्या, त्याशिवाय आंदोलनातून माघार घेणार नाही अशी आक्रमक भूमिका घेणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुणरत्न सदावर्ते यांनी पुन्हा एकदा कडाडून टीका केली आहे. जरांगे कोण आहे? जरांगे हे काय दादा झाले आहेत का, असा सवाल त्यांनी विचारला. ते बुधवारी छत्रपती संभाजीनगर येथील पत्रकार परिषदेत बोलत होते. या पत्रकार परिषदेत गुणरत्न सदावर्ते यांनी एक गंभीर आरोप केला आहे. नैराश्यात असलेल्या मनोज जरांगे यांना शरद पवारांसारखे नेते हवा देऊन फुगवत आहेत, त्यांनी असं करू नये असं सदावर्ते यांनी म्हटलं आहे. मराठा बांधवांनी मनोज जरांगे याच्या नादाला लागू नये. यापूर्वी मनोज जरांगे यांनी बेकायदेशीरपणे वर्तन करून मुंबईत येऊन धुडगूस घालू असं म्हटलं होतं. ते मुंबईला वेठीस धरू पाहत होते, त्यावेळी त्यांच्या विरोधात बोलणारा मीच होतो. कायद्याचे उल्लंघन करून अशा प्रकारे वेशीत घुसता येत नाही हे मी दाखवून दिले आहे. मनोज जरांगे मुंबईकडे येत असताना 149ची नोटीस निघाली होती. मी दाखल केलेल्या याचिकेनंतरच ती नोटीस जारी करण्यात आली होती, गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे. यावेळी गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगेंची खिल्ली उडवली. राज्यपालांची सही नाही तर आरक्षण नाही आणि सलायन नाही लागली तर उपोषण नाही, अशा शब्दात सदावर्ते यांनी जरांगेंना लक्ष्य केले. मनोज जरांगे पाटील हे नैराश्यात आहेत. आंतरवाली सराटीमध्ये जखमी झालेल्या लोकांची जबाबदारी त्यांची आहे. आंतरवालीत जखमी झालेल्या पोलिसांना राष्ट्रपती पदक द्या अशी वकील गुणरत्न सदावर्ते यांची मागणी आहे. यावर जरांगेंवर त्यांनी हल्लाबोल केलेला आहे.
Who is Jarange? Who is Jarange? Who is Jarange? Jarange काय दादा झालाय? जरांगे ह्यापूर्वी सुद्धा बेकायदेशीर वर्तनासाठी मुंबईमध्ये येऊन धुडगूस घालू, मुंबईला वेठीस धरू, तेव्हा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच होता. वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करून येता येत नाही हे दाखवून दिलेलं आहे, शिकलेलं आहे जरांगेने कायद्यातून. 149ची जी नोटीस निघाली ती गुणरत्न सदावर्तेच्या याचिकेवर आणि गुणरत्न सदावर्तेला सुद्धा ती माहिती देण्यात आली पोलीस विभागामार्फत. त्यामुळं जरांगेंनी स्वतःच्या फ्रस्ट्रेशनमध्ये, नैराश्यामुळे शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये आणि मराठा भावांनी सुद्धा त्यांच्या नादी लागू नये हे मला डंके की चोट पे सांगायचं आहे.
पण राज्यपालांनी.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.